ग्रुप ग्रामपंचायत तांबाटीच्या प्रशासकीय इमारतीचे उद्घाटन खालापूर पंचायत समितीचे बी डी ओ संदीप कराड साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी गो प्रशासकीय इमारतीचे फीत कापून एम एम एस कंपनी तसेच गोदरेज कंपनीचे व्यवस्थापक तसेच अन्य कंपनीचे व्यवस्थापक व खालापूर तालुक्यातील पंचेचाळीस ग्रामपंचायतीचे सरपंच व आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. एक अनोखा उपक्रम, कुठल्याही पद्धतीने राजकीय हेतू न बाळगता या ठिकाणी स्थानिकांनाच या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी सरपंच अविनाश आंबळे यांनी निमंत्रित केले. तसेच सर्व सदस्य, उप उपसरपंच नितीन कदम हे साहेबसुद्धा या कार्यक्रमासाठी उप आवर्जून उपस्थित राहिले. कार्यक्रमाचे उप कार्यक्रम आगळ्यावेगळ्या पद्धतीने करण्यात आलं. या कार्य शेतकऱ्यांसाठी अविनाश आंबले यांनी अनेक वेगवेगळे उपक्रम ग्रामपंचायतच्या माध्यमातून ठेवण्यात आले. शेतकऱ्यांसाठी शेतीची लागणारी साहित्य व ट्रॅक्टर, ट्रॉली व कीटनाशक मशीन तसेच अन्य साहित्य या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत कशी होईल याचा उपक्रम अविनाश आंबले यांच्याकडून करण स प ग्रामपंचायतच्या सरपंचांनी घ्यावा व आंबळे यांना ख संदीप कराड साहेब यांनी आपल्या नवीन कॅबिनमध्येही त्यांना बसण्यास चेअरवरती बसवले. तसेच ग्रामविकास अधिकारी प्रशांत कदम यांनाही आपल्या चेअरमध्ये संदीप कराड साहेब यांनी बसवले व सर्व कॅबिनचे उद्घाटन त्यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. या कार्यक्रमाला आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा कार्यक्रमाचं आयोजन संदीप ओ कराड साहेब यांनी पाहिलं व कौतुकस्पद असं कार्यक्रम व अशी इमारत संपूर्ण खालापूर तालुक्यामध्ये केली व सर्व ग्रामपंचायतच्या सरपंचांनी नूतनीकरण इमारतीमध्ये करावी असं आदेशही त्यांनी केले व सर्व ग्रामपंचायतला सल्लाही दिला की राज्यस्तरीय नव्हे तर राज्यात असे उपक्रम करून प्रथम क्रमांक प्राप्त करणारी ग्रुप ग्रामपंचायत तांबाटी व त्याचा उल्लेख करून सर्वांना असेही आपणही या स्पर्धेमध्ये भाग घेऊन आपणही नंबर घ्यावा असं सल्लाही संदीप कराड यांनी दिले व सरपंच अविनाश आंबले व व उपसरपंच नितीन कदम व त्यांच्या सर्व सदस्य मेंबर्स यांचे कौतुक केले व तीर्थरूप डॉक्टर श्री नाना धर्माधिकारी सभागृहाचेही उद्घाटन तांबाटी ग्रामपंचायतमध्ये करण्यात आलं व याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
पाठीमागे ना प्रत्येक वेळी लेवल बघा.
की आज आम्ही I S O पर्यंत पोहोचलो. I S O आहे आमची पंचायत. स्पर्धेला राज्य पातळीवरती आम्ही स्पर्धा करत असतो. हा मी सरपंच झालो याला दीड ते दोन वर्ष नोव्हेंबरमध्ये होतील. हा दोन वर्षाची तपश्चर्या नाही.
ब्याण्णव पासून जी स्थापन झालेली पंचायत आहे आणि ह्या ब्याण्णव पासून प्रत्येक सदस्य असतील, त्यावेळचे कर्मचारी असतील, त्यावेळचे उपसरपंच असतील, त्यावेळचे सरपंच असतील, प्रत्येकाने आपलं योगदान दिलाय, खारीचा वाटा दिलाय. आणि ही निव्वळ दोन वर्षाची तपश्चर्या नसून ही निव्वळ अगदी तीस वर्षाची तपश्चर्या आणि आज आपण I S O पर्यंत पोहोचलो. राज्यामध्ये जाऊन आपण स्पर्धा करतोय. आपल्याकडून बीडीओ साहेबांची अपेक्षा असते. मला कोकण मागच्या वेळेला माझी वसुंधरामध्ये आपला कोकण विभागामध्ये नंबर आला. साहेब म्हणले आनंद तुम्हाला असेल, मला नाही. तुम्हाला आनंद असेल, मी तुमच्याकडून अपेक्षा करतो का तुम्ही राज्यात यायला पाहिजेत. एवढ्याकडून या पद्धतीची आपली इमेज आपण तयार केलेली आहे ती अगदी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे. म्हणून कधीतरी जसे आपण आई वडिलांची सेवा करत असतो, उतराई होत असतो आणि ह्याचप्रमाणे हे ऋण आहेत की ह्या ऋणातून ज्यांनी आजपर्यंत आपल्या एवढ्या अगदी उंचीवर ज्यांनी नेऊन ठेवलेत या सदस्यांचा, या अगदी उपसरपंचांचा आणि सरपंचांना पुन्हा एकदा तुम्ही जरा टाळ्या वाजून सगळ्यांनी सन्मान करावा, कारण हा तुमच्या टाळ्या. आणि आज त्यांनी सरपंचांनी जेव्हा स्वतःचं मनोगत व्यक्त केलं, बाकी काय मोठं असं काय गरज नसते प्रत्येकाला, पण जे योगदान दिलंय किमान त्याचा छोटासा सन्मान व्हावा, बाकी अपेक्षा मोठी नसते. आणि तो प्रत्येकाने ही परंपरा, साहेब आनंद वाटतो ह्या गोष्टीचा का आम्ही एकमताने सगळ्या बॉडीने निर्णय घेतला. खरोखर रायगड जिल्ह्यामध्ये कुठल्या पंचायतीमध्ये, कदाचित महाराष्ट्रामध्ये पण नसेल, पण आम्ही ही जी घाई केली, थोडंसं कार्यक्रमाला थोडासा बदल झाला की ही जी घाई केली, पाऊस आला तर जो आमचा मूळ उद्देश आहे की त्र्याण्णव पासून स्थापन झालेल्या आणि ज्यांनी योगदान दिलंय त्यांचे आम्हाला इथे फोटो काढून त्या फोटोची फ्रेम करून आम्हाला इतिहास म्हणून या पंचायतीमध्ये ठेवायचं आहे. का आज ही उदयाला आलेली पंचायत ही ह्या निवड ह्या व्यक्तींमुळे, ह्यांनी दिलेल्या योगदानामुळे, म्हणून त्यांचा पहिला फोटो काढून घेतला. आता पाऊस आला तरी आम्हाला हरकत नाही, कारण महत्वाचा उद्देश आमचा होता की यांच्या एवढ्या प्रशस्त इमारतीमध्ये आम्हाला त्यांच्या फोटो फ्रेम करून लावायची आहे. ही त्र्याण्णवची बॉडी असेल.
मध्ये यांचे सगळ्यांचे फोटो लावायचे. खूप सुंदर उपक्रम आहे, खूपच म्हणजे जबरदस्त. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस काळ लोटला जातो, आता ह्या घटनेला बत्तीस तेहतीस वर्ष झाले तुम्ही सरपंच होते त्याला, तुम्ही पाच वेळेस होते. तुम्हाला जरी आत्ता विचारलं ना की बाबा ब्याण्णव ते सत्त्याण्णवला माझ्याबरोबर कोण होतं, तर एखादा इकडं तिकडं होऊ शकतो. म्हणजे सत्त्याण्णव ते दोन हजार दोन मधला याच्यात टाकू किंवा असं असं होऊ शकतं. पण ज्यावेळेस तुम्ही आता त्याचे फोटो वगैरे लावणार ना, तर त्यांची मुलं असतील, नातू असतील, भविष्यामध्ये सगळे त्या गोष्टी अशा बघत राहणार की हे एकोणीसशे ब्याण्णव ते सत्त्याण्णवला माझे काका होते, माझे वडील होते, माझे आजोबा होते, आणि ती एक वेगळीच एक आठवण राहील. त्या निमित्ताने तुमचं गेट टुगेदर झाल्यासारखं झालं. सगळे सगळेचे सगळे म्हणजे माझ्या अंदाजानुसार एक नाईन्टी फाईव्ह पर्सेंट लोक तर आले असतील. एखाद्याचं एक दुर्दैवी एखादा नसेल याच्यामध्ये असू शकतं, पण कारण जुना कार्यकाळ आहे.
काहींचं समजा काही कामानिमित्त गेले असतील, पण आता एवढा मोठा कार्यक्रम तुम्ही केला होता, मला पण असं वाटलं नव्हतं की तुमचा एवढा मोठा कार्यक्रम असेल. म्हणून तांडेल साहेबांचं आणि आमचं पण चालू होतं की जायचं की नाही जायचं, जायचं की नाही जायचं. पण योगायोगाने असं झालं की गुजरातचे सी एम साहेबांच्या मिसेस येणार होत्या, त्याचा लायझनिंग ऑफिसर मी आहे, त्याच्यामुळे मला इथून जाता नाही आलं आणि तुमच्या कार्यक्रमालाच यायचं होतं, म्हणून त्यांचं आज आजचं सोमवारच्याला गेलं, नाहीतर आज आम्ही संध्याकाळपर्यंत तिकडे अडकून राहिलो असतो. हरकत नाही. ग्रामपंचायतबद्दल काय बोलावं एवढं कमी, त्याचं कारण असं आहे की वरून कमिटी जर येणार असेल तर आज रोजी फक्त तांबाटीच नाही, आपली तांबाटी, वडवळ, शिरवली, इतर पण ग्रामपंचायत चौक आहे, म्हणजे बाकीच्यांचे नावं जरी नाही घेत असलं तरी त्या पण त्याच्यामध्ये आहे. कारण मी आता सात आठ लोकांचे घेतले तर बाकीचे इथं जे नाहीत ते म्हणतील की आम्ही काही काम करत नाहीत का, काम सगळेच करतात. पण आपल्या याच्यामध्ये जसं महेश पाटील साहेब आत्ता मगाशी म्हणले की तुमचं पाच कोटी उत्पन्न आहे, आमचं एकसष्टच लाख आहे. ह्या ग्रामपंचायतीचं कौतुक ह्याच्यासाठी वाटतं की त्यांचं पाच कोटी उत्पन्न असताना सुद्धा पन्नास लाखाचं आता बक्षीस किंवा एखाद्या ठिकाणी पंधरा लाखाचं असेल. मागच्या वेळेस आम्हाला तशी अपेक्षा राज्याची होती, तांबाटी, साजगाव, वडगाव. वडगाव ग्रामपंचायत आपली दोन वेळेस विभागात पहिली, तांबाटी ह्यावेळेस विभागात आली, साजगाव तुम साजगावचे आज आलेले नाहीत, साज साजगावची मला वाटतं सेकंड आली आपली. पण ह्या सगळ्याच्या सगळ्या ग्रामपंचायत आपल्या ह्यावेळेस राज्याच्या याच्यामध्ये असतील. एवढं.